आपल्या सामान्य जीवनामध्ये किंवा दैनंदिन जीवनात किती प्रचंड अडचणीचा सामना करावा लागतो हे आपल्याला ठाऊकच आहे. हे दर्शवणारे प्रसंग नेहमी आपल्यासमोर येत असतात. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये अशाच एका व्हिडिओनं लोकांच्या काळजात धस्स निर्माण केलेलं आहे. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, काही लोक आलेल्या नाल्याच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून जाताना दिसत आहेत. त्यातील एका पुरुषाने तर गरोदर महिलेला खांद्यावर उचलून घेतलं असून या पुराच्या पाण्यातून शरीराचं संतुलन साधत वाट काढण्याचा तो प्रयत्न करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. Andhra Pradeshातील एका गावात रेकॉर्ड करण्यात आलेल्या व्हिडिओमुळे ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांच्या अभावाची चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. पिंजारीकोंडा गावातील हा व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येत आहे. गरोदर महिलेला खांद्यावर घेऊन ओसंडून वाहणारा प्रवाह ओलांडणे अत्यंत जोखमीचं असते हे त्यांना चांगलेच ठाऊक आहे. मात्र महिलेला दवाखान्यात न नेणंही तितकंच धोक्याचं आहे हेही त्यांना ठाऊक आहे. पी पवन या एक्स युजर्सनं हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. गरोदर महिलेसोबत धोकादायक प्रवाह ओलांडणे किंवा रुग्णालयात न जाण्याचा धोका देखील पत्करणे अशा विचारांच्या कात्रीत हे लोक अडकले होते. आदिवासी भागातील या आव्हानाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे असं एका युजर्सनं म्हटलेलं आहे. तर दुसऱ्या एका युजर्सनं म्हटलं आहे, हे खूप धोकादायक आणि भीतीदायक आहे. तर तिसऱ्यानं म्हटलेलं आहे, दुर्गम अविकसित भागातील लोकांना भेडसावणारं या कठीण परिस्थितीवर प्रकाश टाकणारी ही एक घटना आहे. तर एका युजर्सनं म्हटलं आहे, आमच्या काही लोकांची अशी अवस्था दररोज होत असते, हे पाहून माझे मन दुःखी होत आहे. निश्चितच त्याच्याकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. पूल का बांधू नये किंवा हॉस्पिटल का बांधू नये? मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं? आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.